नवापूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रेचे भव्य स्वागत व मिरवणूक. धुळे येथील संदेशभूमी संरक्षण व संवर्धन कृती समिती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी बहुउद्देशीय संस्था आणि नवापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रा स्वागत समिती यांच्या संयुक्त विद्यमाने नवापूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश यात्रेचे भव्य स्वागत व मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीच्या निमित्ताने रमाई स्मारक, वरळी, मुंबई येथून दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या अस्थिकलश संदेश यात्रेची सुरुवात झाली. ठाणे, शहापूर, नाशिक, चांदवड, मालेगाव, चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, जळगाव, एरंडोल, पारोळा, अमळनेर, धरणगाव, चोपडा, शिरपूर, नरडाणा, शिंदखेडा, दोंडाईचा, शहादा, प्रकाशा, तळोदा, नंदुरबार आणि खांडबारा या ठिकाणाहून मार्गस्थ झालेल्या या यात्रेचे दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास नवापूर शहराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आगमन झाले. स्वर्गीय हेमाताई वळवी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सुमारे तीन हजार बौद्ध अनुयायी यांच्या उपस्थितीत नवापूर प्रवेशद्वारापासून आंबेडकर पुतळा, शहरातील मुख्य रस्ता, आशापुरी मंदिर, गुजर गल्ली या मार्गाने श्वेतवस्त्र परिधान केलेले हजारो आंबेडकरी अनुयायींच्या शिस्तप्रिय रॅलीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी आगमन झाले. नवापूर शहरातील या संदेश यात्रेदरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलश असलेल्या रथावर व अस्थिकलशावर श्वेतवस्त्र परिधान करून आलेल्या तरुणींनी पुष्पवृष्टी केली. अस्थिकलश यात्रेदरम्यान मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. शहरातील आंबेडकर चौकामध्ये या यात्रेचे धम्म परिषदेने समारोप करण्यात आला. आंबेडकर चौक येथे नवापूर येथील संघ परिवार व विश्व हिंदू बजरंग दलामार्फत अस्थिकलशाचे स्वागत व पूजन करण्यात आले. समारोपाप्रसंगी तथागत गौतम बुद्ध व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन भिक्खू संघाचे पूज्य भंते आनंद थेरो, भंते आनंद मैत्रीय, भंते विजयानंद, भंते संघानंद, संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती धुळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी व बहुउद्देशीय संस्था धुळे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रा स्वागत समिती नवापूरचे सर्व सन्माननीय सदस्य यांच्या हस्ते संपन्न झाले. नवापूर शहरातील बौद्धाचार्य दिलीप धिवरे यांनी पूज्य भंतेंकडे याचना केली. त्यानंतर पूज्य भंते आनंदजी थेरो यांनी बुद्धवंदना घेऊन कार्यक्रमाला सुरुवात केली. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामध्ये त्रिभुवन सर यांनी बुद्ध धम्माविषयी जागृती आणि मार्गदर्शनाचा उद्देश स्पष्ट केला. आपल्या मनोगतपर भाषणामध्ये माजी नगरसेवक चंद्रकांत भाऊ नगराळे यांनी बुद्ध धर्माचे आदर्श व वास्तविकता यावर प्रकाश टाकत बुद्ध धम्म आणि संघ यावर जीवनाचे तत्वज्ञान आधारित आहे हे सांगितले. अष्टांगिक मार्गाचे आचरण आवश्यक असून जीवन जगत असतानाच जे सर्वांसाठी चांगले आहे ते साध्य करा असे आवाहन करून संदेशभूमीच्या संरक्षणाची व संवर्धन करण्याची विनंती केली. या अस्थि कलश यात्रेचे मुख्य प्रवर्तक आनंद सैंदाणे यांनी सर्वप्रथम नवापूर शहरामध्ये झालेल्या अस्थि कलश यात्रेचे जोरदार अभिवादन व स्वागताबद्दल आभार मानले. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे धुळे येथील ट्रॅव्हलर्स बंगल्यातील वास्तव्याबद्दल इतिहास कथन करत ज्या संदेशभूमीला डॉक्टर आंबेडकरांचा पहिला पदस्पर्श झाला त्याचे संरक्षण व संवर्धन होणे किती आवश्यक आहे हे पटवून देत त्या ठिकाणी स्मारक निर्माण करण्याचा संकल्प व्यक्त केला. त्याचबरोबर धुळे येथील दीक्षाभूमी, चैत्यभूमीसारखे पवित्र स्थान निर्माण करण्यासाठी संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती प्रयत्नशील असून आंबेडकर चळवळीसाठी जागा निर्माण करणे हे संदेशभूमीच्या माध्यमातून शक्य होणार आहे असे सांगितले. ही अस्थि कलश यात्रा दोन हजार सदतीस पर्यंत चालणार असून पहिल्या टप्प्याचा समारोप धुळे येथील संदेशभूमीला होत आहे असे त्यांनी नमूद केले. पूज्य भंते आनंदजी मैत्रेय यांनी प्राणी व माणसातील मूलभूत अंतर म्हणजे मानवाकडे संतुष्टी नसून त्याला बुद्धीची भूक कायम असते असे सांगत समाजातील पाच पापांबद्दल माहिती दिली. जमलेल्या माता भगिनींसाठी बुद्ध धम्माचे आदर्श आचरण कसे असावे हे सांगत बाबासाहेबांनी बुद्ध धम्म देऊन माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला हे स्पष्ट केले. आनंदजी यांनी नवापूर शहरातील सामाजिक ऐक्याबद्दल समाधानही व्यक्त केले. भंते आनंदजी थेरो यांनी हा संदेश रथ धुळे येथील राष्ट्रीय स्मारक घोषित व्हावे यासाठी संघर्ष करत असून सर्वांचं सहकार्य व योगदान आवश्यक असल्याचे आवाहन केले. त्याचबरोबर त्यांनी बाबासाहेबांनी समाजाला जे दिलं त्या बदल्यात आपणही बाबासाहेबांसाठी काहीतरी करावं याबद्दल आवाहन केलं. याच वेळेला भंते आनंदजी यांनी उपस्थित जनसमुदायास आशीर्वाद दिले. समारोपाप्रसंगी विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराळे यांनी उपस्थितांचे आभार मानले. धम्म परिषदेच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश पानपाटील सर व डॉक्टर सुरेखा बनसोडे यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश यात्रा व धम्म परिषदेसाठी नवापूर शहरातील शासकीय व निमशासकीय संस्था यांचे पदाधिकारी व कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. तर राजकीय व सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर व हितचिंतक बंधू भगिनी यांनी आपला सहभाग नोंदविला. नवापूर शहर व शहरालगतच्या गावातून बौद्ध अनुयायी उपस्थित होते. समारोपाप्रसंगी उपस्थित सर्व बौद्ध अनुयायींसाठी सहभोजनाचे आयोजन करण्यात आले. अतिशय भव्य दिव्य झालेल्या या अस्थिकलश संदेश यात्रेच्या यशस्वीतेसाठी माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे, विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराळे, मनोहर नगराळे, दामू बिराडे, जितेंद्र अहिरे, छोटू अहिरे, मिलिंद निकम, डॉक्टर अर्चना नगराळे, डॉक्टर मंदा मोरे, डॉक्टर सुरेखा बनसोडे, पूनम बिराडे यांनी विशेष परिश्रम घेतले.
आहे सहा लाख ग्रामपंचायती आहेत. जर एका ग्रामपंचायतीत दहा सदस्य मानले तर त्याचे आकडे होतात सहा लाख पाच ती नऊ कोटी पंच्याहत्तर लाख होतात एका वर्षाचे. एका पंचवार्षिकचे नऊ कोटी पंच्याहत्तर लाख होतात आणि पंधरा पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत देशाला लोकशाही लागू व्हायला. तर असा जर विचार केला तर सात नऊ कोटी पंच्याहत्तर लाखाला तुम्ही पंधराने गुणा आणि बघा सदस्य किती आहेत.
संपूर्ण खानदेशमध्ये पोहोचवण्याचं काम संदेशभूमी आणि संरक्षण आणि संवर्धन कृती समिती, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी बहुउद्देशीय संस्था या संस्थेच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचबरोबर हे उपस्थित भिक्खू संघ संपूर्ण खानदेशामध्ये या संदेश पोहोचवण्याकरिता आपल्या नवापूर शहरामध्ये आलेले आहेत. कारण आपल्याला इतिहास माहीत आहे, पण तो खरा की खोटा याची आपण समीक्षा करत नाही आणि लोकांनी जे काही दंतकथेवर आधारित आपल्याला काही गोष्टी सांगितल्या त्या सर्व गोष्टी आपण आत्मसात केल्या आणि त्याच पद्धतीने आपण ते वागत गेलो आणि तशा पद्धतीने आपण एक पायंडा गेल्या तीस वर्षापासून आपण धुळ्यामध्ये पाडलेला आहे. तर या गोष्टीला मला कोणाला विरोध विरोध करायचा नाही, पण सत्य इतिहास सांगणं हे या कालाने आपण क्रमवार आपण या ठिकाणी समजून घेऊया. कारण बाबासाहेब आंबेडकर हे धुळ्यामध्ये आलेत, बाबासाहेब धुळ्यामध्ये थांबलेत, बाबासाहेबांनी आपल्याला संदेश दिला, हे सर्व गोष्टी आपल्याला माहीत आहेत, पण काय संदेश दिला आणि कुठे थांबलेत या संदर्भातला काही पुरावे घेऊन मी आपल्या समोर उभा आहे. सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की भारतीय घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर हे ज्यावेळेस धुळ्यामध्ये आले तर धुळेकर जनतेने स्टेशन पासून ते ट्रॅव्हलर्स बंगलो, नाव लक्षात असू द्या, ट्रॅव्हलर्स बंगलो, स्टेशन पासून ते ट्रॅव्हलर्स बंगलो पर्यंत बाबासाहेबांची मिरवणूक काढली आणि बाबासाहेब आंबेडकरांनी रेल्वेमधून उतरल्यानंतर बाबासाहेब आंबेडकर हे जागीरदारांच्या गाडीमध्ये बसले, ज्यांच्या केससाठी बाबासाहेब आले होते त्यांच्या गाडीत ते बसले आणि त्याच्यानंतर ती कार ही सरळ मिरवणुकीने ट्रॅव्हलर्स बंगलोपर्यंत आली आणि बाबासाहेब आंबेडकरांचा हा पदस्पर्श, हा पहिला पदस्पर्श हा बाबासाहेबांचा त्या ट्रॅव्हल्स बंगलोला अर्थात संदेश भूमीला, म्हणजे आत्ताची संदेश भूमी आणि जी संदेश भूमी धुळे बस स्टँडच्या शेजारी आहे अशा ऐतिहासिक वास्तूला बाबासाहेबांचा हा पहिलाच पदस्पर्श झाला. हा पुरावा सर्वप्रथम बाबासाहेबांनीच आणि बाबासाहेबांच्या हयातीमध्ये बाबासाहेबांनी संपादित केलेलं साप्ताहिक जनता या वृत्तपत्रामध्ये एकोणीसशे सदोतीसचं बाबासाहेब आंबेडकरांचं भाषण सात ऑगस्ट आणि चौदा ऑगस्ट एकोणीसशे.